नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 22 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की 22 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये खरीप हंगाम 2024 चा पीक विमा जमा होणार आहे आणि या 22 जिल्ह्यामध्ये एकूण 2197 कोटी रुपयाचा पीक विमा अखेर मंजूर झालेला आहे. आता हे जवळपास हे 22 जिल्हे कोणते आहेत, या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये भेटणार आहेत, कोण्या पिकासाठी भेटणार आहे आणि हा पीक विमा कधीपासून वाटप होणार आहे, जिल्हा न्याय संपूर्ण यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, तुमच्या जिल्ह्याची माहिती पाहण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर 22 जिल्हे कोणते आहेत ते सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करूया. ज्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड जिल्हा आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकरी आपण जर पाहिलं तर 8 लाख शेतकरी आहेत आणि या 8 लाख शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातला आपण जर पाहिलं तर 4,93,000 शेतकऱ्यांनी आपले विमा कंपनीकडे क्लेम दाखल केलेले आहेत, परंतु त्या 4,93,000 शेतकऱ्यांपैकी 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा फक्त सोयाबीन या पिकाचा पीक विमा भेटणार आहे, अशी आकडेवारी देण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील एकूण 3,90,000 शेतकरी पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि 25% अग्रिमसाठी अधिसूचना सुद्धा सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित केलेली आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातल्या 110 मंडळामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि आता लवकरच वाटप होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील 2,90,000 शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2024 चा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 2,90,000 शेतकऱ्यांना सुद्धा खरीप हंगाम 2024 चा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण 7,08,000 7,80,000 शेतकऱ्यांनी आपले विमा कंपनीकडे क्लेम दाखल केले होते, परंतु सोयाबीन असेल, कापूस असेल या दोन पिकासाठी मोठ्या प्रमाणामध्ये या 5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024 चा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे जालना आणि जालना जिल्ह्यातील आपण जर पाहायला गेलं तर एकंदरीत जालना जिल्ह्यातील 4 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना, 4,35,000 शेतकऱ्यांनी आपले क्लेम केले होते, परंतु जवळपास 4 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे बीड. बीड जिल्ह्यातील एकूण 10 लाख शेतकऱ्यांनी आपले क्लेम विमा कंपनीकडे दाखल केले होते, परंतु या शेतकऱ्यांपैकी 5 ते 7 लाख शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 1,50,000 म्हणजे 1.5 लाख शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 चा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी. परभणी जिल्ह्याचा अपडेट आपण जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यामध्ये एकंदरीत 7,07,000 शेतकऱ्यांना जवळपास 350 कोटी रुपयाचा पीक विमा सर्वच्या सर्व पिकासाठी भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील आपण जर पाहायला गेलं तर 4,50,000 शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 चा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2024 चा पीक विमा भेटणार आहे. जवळपास 1,25,000 शेतकऱ्यांनी आपले क्लेम केले होते, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये वैयक्तिक क्लेम सुद्धा दाखल करण्यात आले होते, ज्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. अकोला जिल्ह्यातील सुद्धा 2,90,000 शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे पुढचे जिल्हे ज्यामध्ये धुळे जिल्ह्याचा समावेश आहे, नंदुरबार जिल्ह्याचा समावेश आहे, पुणे आहे, सांगली आहे, याचबरोबर कोल्हापूर आहे, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर वाशिम आहे, यवतमाळ आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, भंडारा आणि गडचिरोली या एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर या सर्व 22 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2024 चा पीक विमा मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर एकंदरीत या 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2197 कोटी 95 लाख रुपयाची 2197 कोटी रुपयाची पीक विमा भरपाई मंजूर झालेली आहे आणि या 22 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा लवकरच वाटप होणार आहे. आता या 2197 कोटी रुपयापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 1455 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि या 1455 कोटी रुपयापैकी 96 कोटी रुपयाचं वाटप झाले असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि उर्वरित या स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून जे काही शेतकरी पात्र आहेत त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लवकरच खरीप हंगाम 2024 चा पीक विमा वाटप करण्यात येईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर दुसरं जर अपडेट पुढचं पाहायला गेलं तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 705 कोटी रुपयाची पीक विमा भरपाई मंजूर झालेली आहे आणि एकूण स्थानिक नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन असेल किंवा हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे असेल, या दोन्ही परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या नुकसानीपोटी 2197 कोटी रुपयाचा पीक विमा या 22 जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. आता हा 22 जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप करण्यात येणार आहे याची माहिती थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये Oriental General Insurance Company Limited, AIC म्हणजेच दुसरी विमा कंपनी AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी, याचबरोबर तिसरी विमा company HDFC Ergo General Insurance Company Limited, याचबरोबर चौथी विमा company Universal Sompo General Insurance Company Limited, पाचवी विमा कंपनी ICICI विमा कंपनी, याचबरोबर SBI life general insurance company limited, याचबरोबर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर Cholamandalam MS general insurance company limited, याचबरोबर United India general insurance company limited, याचबरोबर रिलायन्स आणि SBI या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024 चा पीक विमा वाटप होणार आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा भेटणार आहे, ज्यामध्ये लातूर जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाची प्रतीक्षा होती आणि अखेर 31 मार्च पूर्वीच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे किंवा येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये खरीप हंगाम 2024 चा पीक विमा वाटप होणार आहे. ज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना काढली होती आणि ज्या जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेम केले होते अशा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये खरीप हंगाम 2024 चा पीक विमा जमा होणार आहे. एकंदरीत मित्रांनो आपण जर पाहायला गेलं तर आता याच्यामध्ये हेक्टरी आपण जर विचार केला तर जवळपास 5500 रुपये प्रति हेक्टर ते 32,000 रुपये प्रति हेक्टर पर्यंत पीक विमा जमा होणार आहे आणि हा सर्वात जास्त पीक विमा सोयाबीन पिकासाठी जमा होणार आहे, त्यानंतर कापसासाठी पीक विमा जमा होणार आहे. अशा प्रमुख दोन पिकासाठी मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2024 चा पीक विमा जमा होणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर सध्या राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि आपण जर पाहायला गेलं तर या 9 विमा कंपन्यांना राज्य हिस्सा अनुदान येणं अजूनही बाकी आहे, परंतु येणाऱ्या 2 दिवसामध्ये राज्य हिस्सा अनुदान 700 कोटी रुपयाचं या 9 विमा कंपन्यांना देण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या 2 दिवसामध्ये राज्य हिस्सा अनुदान 700 कोटी रुपयाचं वाटप या 9 विमा कंपन्यांना होईल आणि या वाटप झाल्यावरच या पीक विम्याचं वाटप होईल. परंतु 2 दिवसामध्ये हे जे काही कृषी राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान आहे ते 2 दिवसामध्ये वाटप होणार अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. त्यामुळे हे लवकरच पीक विमा 2197 कोटी रुपयाचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि हा शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो आपलं हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.